अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षाचे जे हे 15 दिवस आहेत ते आपल्या पूर्वजांच्या किंवा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ जे आहेत ते हे 15 दिवस मानले जातात. त्याच्यामुळे या 15 दिवसामध्ये असं मानलं जातं की आपले जे पूर्वज आहेत किंवा आपले जे पित्र आहेत ते जमिनीवरती येत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ किंवा आपल्याकडून जेवढ्या सेवा त्यांच्यासाठी करणं योग्य आहे तेवढ्या सेवा आपल्याला या 15 दिवसामध्ये करायच्या आहेत. त्याच्यामुळे हा जो पितृपक्ष आहे तो आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या सेवा करण्यासाठी हा पक्ष आहे असं मानलं जातं. बघा, आता या पितृपक्षामध्ये तुम्हाला जे आहे ते तुमच्या पूर्वजांचे जे आहे ते श्राद्ध घालायचे आहे. जर तुम्हाला त्यांची तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्या जी असते त्या तिथीला देखील तुम्ही जे आहे त्यांच्या श्राद्ध घालू शकता. बघा, आता या पितृपक्षामध्ये जे आहे ते आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी सेवा देखील करायच्या आहेत. आता सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत ते देखील सांगते. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, गुरुचरित्र सारामृताचं पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता किंवा जप देखील तुम्ही या ह्याच्यामध्ये करू शकता, या पितृपक्षामध्ये करू शकता. फक्त आपल्या पूर्वजांसाठीच करायचं आहे हे, कारण आपले पितृ जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न राहावेत किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा त्यासाठी आपल्याला जे आहे ती ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता पितृपक्षामध्ये बघा तुम्ही काय काय खरेदी करू शकता किंवा काही खरेदी करू नये याबद्दल सांगते. बघा, आता पितृपक्षामध्ये तो आपण जर एखादी कोणतीही गोष्ट खरेदी करायला गेलो तर अगोदर आपण मुहूर्त पाहतो की शुभ मुहूर्त आहे की नाही आहे. तर या पितृपक्षामध्ये जर तुम्ही पाहिलं कॅलेंडरमध्ये तर कोणताही शुभ काळ असा किंवा शुभ मुहूर्त असा नसतो. त्याच्यामुळे तुम्ही या 15 दिवसामध्ये किंवा या पितृपक्षामध्ये कोणतीही नवीन गाडी असू द्या, नवीन घर असू द्या, मालमत्ता असू द्या, सोने असू द्या किंवा जागा वगैरे असू द्या, ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला खरेदी करायच्या नाही आहेत. आता तुम्ही दैनंदिन गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करू शकता. म्हणजे आता किराणा माल असू द्या, भाजीपाला असू द्या किंवा औषध गोळ्या असू द्या, ह्या ज्या दैनंदिन वापरासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही या पितृपक्षामध्ये खरेदी करू शकता. म्हणून आपल्याला आपल्या पितरांच्या किंवा पूर्वजांच्या स्मरणार्थ त्यांच्या श्राद्ध वगैरे घालायचं आहे. शेवटी भाव आणि श्रद्धेने जे काही तुम्ही कार्य कराल ते आपल्या पितरांपर्यंत ते पोहोचत असतं. त्याच्यामुळे जे काही तुम्हाला जेवढ्या सेवा करणं पॉसिबल असेल किंवा जेवढं तुम्हाला पितरांसाठी करणं पॉसिबल असेल तेवढं तुम्ही करू शकता, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद जे आहे ती किंवा ते आपल्यावरती प्रसन्न राहतील आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्यावरती सदैव राहील. त्यासाठी आपल्याला जे आहे ते हे पितृपक्ष जो आहे तो साजरा करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.